इकडे पण इकडचा जायचा रस्ता आहे तो खूपच डेंजर आहे. कसं वाटतंय?
एकदम गारगार वाटतंय. सगळ्या बोले
बाई.
एक नंबर. बर्थडेचा केक कापलाय आम्ही.
हे बघा, हे बघा, केकचा मर्डर केला आम्ही. तुम्हाला पण केक घ्या.
आणि आता
नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आज आम्ही जातोय वॉटरफॉलमध्ये. मी, माझे मित्र आहेत, मित्रपरिवार, ताई वगैरे सगळेजण आहोत. तर पावसाळ्याची जी मजा आहे कोकणामध्ये, सगळीकडे पाणी आलं आहे, नद्या भरल्या आहेत, तर धबधबे सुरू झाले, तर त्याचाच एन्जॉय करण्यासाठी मी जाते आज. माझ्यासोबत आहे वैभव. वैभव <laughs> खाण्यात मग नाही, पिण्यात मग नाही, सॉरी, पिण्यात मग नाही.
राईट.
तर वैभव माझा क्लासमेट आहे. आम्ही एकत्र होतो 10thमध्ये ना, 10th, 8, 8 7 5 5 6 7 8 9 10 अशी आम्ही 5 वर्ष एका शाळेमध्ये होतो आणि आता अजून पण आहोत एकत्र फ्रेंड्स म्हणून.
10th पर्यंत.
<laughs>
आता प्रोफेशनली पण काम केलं एकत्र.
हा, आम्ही काम पण केलं एकत्र एका नाटकामध्ये. तर चला फ्रेंड्स, मजा करूया माझ्यासोबत. नमस्कार मंडळी.
बॅग दे इकडे.
तर आम्ही आणि वैभव आता वेट करत होतो इथे हॉटेलजवळ आणि आता सगळेजण आमचे मेंबर आलेले आहेत. हे बघा, ताई आलेली आहे, दादा आलेला आहे, वैभव आहे, त्यांच्यासोबत विराज आहे आणि हा सायल्या आहे. सायल्या, आज आमच्या ताईचा बर्थडे आहे. ताई, हॅपी बर्थडे ताई, हॅपी बर्थडे.
ताई ताई ताई,
Thank you. चला बाय. आम्ही कुठे जाणार आहोत आता?
सवतकडा.
सवतकडा, ओके.
नंतर धूतपापेश्वर.
नंतर धूतपापेश्वर. आधी सांगत नाही तुम्हाला तर ते कॅन्सल.
दूध <laughs>
चला तर आम्ही निघालो. गाणे म्हणूया. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे, गीत गा रे, ला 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 ला.
धुंद धुंद.
Oh my God! Oh my God! Oh my God!
तुम्ही बघू शकता आजूबाजूला रान आहे आणि आम्ही रस्त्यावर राईड करत आहोत
Oh बाबा! हे गेले, हे खाली, हे मेले, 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 मेले. देवा देवा वाचव. देवा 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 देवा, मेलो
आणि आमची गाडीवर फार फाटलेली आहे. समोर बघ ना, समोर बघ ना.
मेलो. अहो शपथ, भारी. हिमाचल मध्ये आलं असं वाटतंय.
आपण नारळ दिला नाहीये.
हे चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले.
हे तरी कोणाचं आहे?
जळगाव बेळगाव, अय्यो राम पाप, बेळगावला आलो.
हे काय एवढं
अय्यो काय करायचं बेळगावला येऊन? कांदा बटाटा तरी घेऊन यायला पाहिजे होता रे. असं काय करतो तू? आम्ही सगळेजण वेळेवर आलोय जागेवरती आणि हे माणसं आहेत ते अजून येत आहेत.
ए आले आले चले.
कुठे गेले वैभव?
तेव्हा तेव्हा आले वाटलं.
आले
अजून पत्ता नाही ह्यांचा. काय करताय दोघे जण काय माहिती.
दोघे जण.
पिंपळ नाही आहे ते,
पिंपळाचं नाही, कसं
काय आहे ते? काय माहिती
वेगळंच आहे झाड.
झाड आहे?
आहे? पिंपळ नाही.
हे एवढं जुनं झाड कशाचं आहे? 150-200 वर्षाचं तरी असेल.
कमेंट मध्ये सांगा मग.
कमेंट मध्ये
कमेंटमध्ये सांगा हे झाड कशाचं आहे.
आता पान आणू शकत नाही आम्ही.
होय मम्मी थांब, मी बसली नाहीये नीट, नाही तर नेशील मला.
<laughs> बस बस बस.
काय तुम्ही करत काय होतात एवढा वेळ? ला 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 ला. मला ना नदीचा आवाज येतोय, पाण्याचा आवाज येतोय. इथे कुठेतरी जवळपास नदी आहे वाटतं.
त्याच मला वाटतं आपण जायचंय.
कुठे आहे? चला चला ओ कारभारी, आता कशी करू मी सांगा राया, गाली निघायची मला ग बाई विठ्ठलाची पालखी बघायची. फणस. वाव, कौलारू घर बघा बघा, आमच्या कोकणातली घरं कसली भारी आहेत ती. हो, गोठा येतो, गोठा येतो, गोठा. अर्ध्या रस्त्यात येऊन थांबलोय आणि आमचा एक दोन गडी आहेत ते कुठे जाऊन पळाले, गायब झाले ते माहित नाही.
रस्ता हरवलोय.
अर्ध्या रस्त्याला आम्हाला टाकून. <laughs> नक्कीच याच्यामध्ये मला काहीतरी त्यांची चाल दिसते.
चुकले चुक.
तर बघू आम्ही भेटल्यावरती त्यांना काय विचारूया कुठे गेले होते म्हणून.
जशी हळूहळू ते चालते.
चला बसा चला.
चल. ओ my God, अरे बापरे, मेलू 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 मेलू.
खतम.
ए उतरू मी, ए उतरते मी.
आता
ए नको ए, मला भीती वाटते बाई, एवढा खराब रस्ता.
नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय.
मम्मी मम्मी मम्मी, अरे बाबा ए तू झटकशील पुढे जाशील मम्मी. हे काय आहे? लक्ष्मीकांत महाकाल देवस्थान चुना कोकण.
आता पाठी चला.
मन झालेला आहे. ए आला रे आला, पाऊस आला.
पावसाने आपलं स्वागत केलंय.
Yes yes.
पावसाने आपलं स्वागत केलं आहे.
Oh my God, oh my God, oh my. माझा पुढचा व्लॉग आहे तो सगळा मी सायली नाही, सानिकाच्या हातामध्ये सगळं.
हिच्या स्वाधीन करतोय. सोपवतो.
ही आमची ताई आहे, आज हिचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे करा सगळ्यांनी कमेंटमध्ये.
Thank you, thank you.
<laughs> आणि thank you बोलतो.
हा मग तुम्हाला thank you.
आणि आमचा येड्या सायल्या आणि ही आमची छोटी, अरे नाव कन्फ्युज होते मी, Chinmayi.
Chinmayi Chetan Sagar Baikar.
आणि तो गेला, रियांश गेला तिकडे, भाऊजी पण गेले तिकडे.
पिल्लू उर्फ पिल्लू.
आणि हा प्रणव आणि प्रणवची सिस्टर
हॅलो प्रणव. प्रणव लावण.
हा हा तिकडे कर तर चुकून काय
लावण्या. चला कुठे जायचंय ना?
देवाचं आहे वाटतं. कुठून जायचंय?
कुठे जायचंय?
काय आहे? देवाला बसायला ते घ्या ना.
अरे हे कधी येतात?
अरे हे
अरे भिजायला आलात ना तुम्ही?
ए, मला कपडे चेंज करायचे.
एक एक वस्तू माझ्या राहते, तुमच्याकडेच ठेवा. मी पोहोचलो इकडे, पण इकडचा जायचा
मी या. सोबत या, सोबत या.
बॅग कुठे पिल्लू? बॅग दे.
रस्ता आहे तो खूपच डेंजर आहे.
ही बघा माझी बॅग इकडे.
मी तुम्हाला दाखवते. बापरे,
ए जरा प्रणव,
इथे तर साधे चप्पल नाही चालणार. हा बघा, हा असा पूर्ण रस्ता आहे आणि तिकडे खालपर्यंत जायचं आहे, त्या तिथपर्यंत कसे जाणार होतो मी?
तुम्ही आता पकडायचं.
देवा, अरे देवा, किती वेळ झाला, हे अजून आले नाहीत. काय मला thank you.
फुल.
Finally आम्ही पोहोचलो लोकेशनला. हे बघा, अजून रस्ता बाकी आहे, अजून पुढे चालायचं आम्हाला. आणि आम्ही पुरा फुल ऍडव्हेंचर पाण्यामधून.
रॉकस्टार.
अरे भाई, ते बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. हो, हा हा व्लॉग बनव ना.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
जेव्हा फोन तुझ्याकडे होता तेव्हा काय करत होतास?
तेव्हा काय केलं? एवढे व्हिडिओ करायला सांगतो, काय केलं?
एक व्हिडिओ नाही बनवली या माणसाने. Oh my god, oh my god, पडली. आता तुम्ही जर बघाल ना तर शॉक व्हाल, शॉक शॉक व्हाल, शॉक. आणि ऐसा ही पाणी मेरे को चाहिए था.
आले आले विराज आले, विनायक आले.
वो हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
लैला मजनू.
इथे पडायला होत आहे, पाय सरकतायत. बापा, ओ MG, हा बघ सुरू झाला इथेच. कसं वाटतंय?
एकदम गारगार वाटतंय. सगळ्या बोले कुहू.
बाई, तो पुरा डोंगर उतरेपर्यंत चांगला बोलत चालू होतं सगळ्यांचं. आले आले लैला मजनू आले.
आमचे
जे हरवलेलं कपल आहे ते आलंय आमचं. कुठे गेला होतात?
आमचं कपल
कुठे तोंड काळं करायला गेला होतास मला सांगा पहिले. लाज नाही वाटत तुम्हाला? एवढा उशिरा आलेत. चला.
थांबव ना दोस्तांना यार भाई.
काहीतरी विषय केलेला आहे यांनी दोघांनी जाऊन.
होय, अचानक रस्त्यामध्ये गायब.
चल ना, चल.
गर्दी आहे. उघडून ठेव.
चला, पोहायला शिकवताय. कोण आहे ही? कोण आहे? अरे बापरे, जलपरी आली, जलपरी. हे सायलाला वैभवला काय करतोय?
मासा पकडला, मासा पकडला तू? आई शपथ, केवढा मोठा आहे, दाखव. अरे बाप रे, आता तू काय करणार?
केलं ना.
घरी नेणार? तुम्ही कुठून आलात? पाली. बापरे, भारी मजाच करायला आले.
पहिले पोरे आहेत, आम्ही बघाय तरी येऊया.
अच्छा, भारी ना. हे ते ते लोक अजून तिकडे मासा पकडताय. ते बघा, ते बघा, ते मासा पकडणारी टीम आहे तिकडे आलेली. फक्त मासा पकडायला आलेली तिथे, अंघोळीला विंगोळीला काय नाही. ते बघा, कपडे घेऊन फिरतात. आणि तुला इथे ठेवलंय राखणीला माश्याचा ना? कशात ठेवलाय पण भारीमध्ये ना. चल, तिला खाऊ पिऊ घाल आता. हा,
वरती धावा काय बोलतो वहिनी?
चला मंडळीनो, संध्याकाळचे वाजले 4 आणि आता आम्ही निघतोय सगळेजण. 2 तास पावसात भिजून फुगून फुगून मोकळे झालोत आणि आता जातोय घरी. Bye bye. पाण्याचं सगळं एन्जॉय करून आता आम्हाला हा डोंगर चढायचा आहे एवढा. चला.
चला. आई ते बघ आले, आई ते बघ आले,
छोटे कुठे होते? हा चला चला, आली चला.
दोघं आले. सचिन का कुठं आहे? डेंजरस आहे.
वो
हे चढताना इकडून चढा, आपण उतरताना तिकडून उतरलो ना.
आमचा ट्रेकर बघ, आमचं
चला, आम्ही सगळे गडी आलोय.
गडी गडी आलोय आम्ही, सगळे गडी आलोय.
गडी गडी आलोय. हे बाबा,
ब्लॉग मध्ये हे पण येत आहेत. या
कसं वाटतंय तुम्हाला इकडे डोंगर चढून, सांगा जरा.
फार हालत बेकार झाले. जाम बेकार.
आणि
दादाला मजा वाटली?
पायात अजिबात ताकद नाही.
इथे पाय चप्पल पण नाही घातली.
हे बघा, पाय बिना चप्पलचं,
चला Let's go.
तरी पण एन्जॉय केलेली आहे.
जाम भारी वाटलं.
मस्त एन्जॉय झालेली आहे, जाऊया, भारी वाटलं. चला.
चल चल.
नो, आम्ही काय कुठून निघालोय?
ए साहिल माझ्या गाडीवर जा, ही बरोबर बसेल पाठी.
सवतकडावरून निघालोय आता दूधपापेश्वरला जायला.
कारण मला हे काय ते आपलं
तर मित्रांनो, आम्ही सवतकडावरून निघालो आणि ते एका हॉटेलमध्ये थांबलो होतो, नाश्ता केलेला, मिसळपाव खाल्लेला आणि आता सगळेजण तयारी करून निघाले. बघा कसं नट्टापट्टा करतायत, बघा कसे नट्टापट्टा करतायत. या पोरी बघा काय करताय, काय करताय.
हॉटेलमधून आणलं.
अच्छा, चोर आहेत एक नंबरच्या पोरी या. द्या मला पण द्या, मला पण पाहिजे. चोरीचा मामला. झालं, टक्कामक्का करून झालं. तुझं झालं? आता पण झालं, त्याला काय नाही. तुझं झालं? टक्का <laughs> ताईचं होतच नाहीये. सगळ्यांनी पावडर लावला, सगळ्यांनी पावडर लावल्या आणि हा पोरगा बोलतो आम्ही का मागे, मी पण पावडर लावतो.
मी नाही लावले, मी लावली नाही, मी लावली नाही.
नाही लावली काय?
नमस्कार, आम्ही आता धूतपापेश्वरला चाललोय. नम पार्वतीपते.
हा धूतपापेश्वर मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. त्याच्या शेजारीच हे नवलाई देवीचं मंदिर आहे. नवला देवीचं मंदिर आहे. रांगोळी काढले मस्त अंगणामध्ये. झाड आहे, कशाचं झाड आहे? फणसाचं झाड आहे.
आम्ही आलेलो आहे धूतपापेश्वरला. तो बघा तिथे धबधबा दिसतोय छोटासा.
अरे
ओ,
इकडे पाण्याचा आवाज येतोय
बघ ना किती छान आहे, छोटूसा धबधबा.
आणि कुठे आवाज येतोय?
आणि इकडे ह्या साईडला आवाज येतोय पाण्याचा.
या साईडला पाणी असणार आहे. आणि हे धूतपापेश्वर मंदिर आहे. आम्ही
ओके
आणि बघा तिथे धबधबा मोठा, तो बघा तिथे, तो बघा तिथे धबधबा, तो बघा तिथे.
लास्ट टाइम आलो होतो तेव्हा याचं काम चालू होतं आणि आता इतकं सुंदर बनवलं नाही त्यांनी, भारी वाटतंय.
ओके.
आपण इथे धबधबा
हा इथून दिसणार नाही, तिकडून.
तिकडे असणार आहे, आपण जवळून बघणार आहोत, तिकडून आतमधून दिसणार आहे आपल्याला. काय सुंदर मंदिर बनवलं आतमध्ये, काय भारी मंदिर वाटतंय, एक नंबर. हा तिथे जाऊन पाय धुवायचं. अरे बापरे, त्याला बांधलं नाही ना मी आता वाजवलं.
एक नंबर.
जाऊ शकतो आतमध्ये, शूट करू शकतो का पूर्ण आतमध्ये?
चल.
तर हे पूर्ण मंदिर आहे, खूपच सुंदर आहे. रात्री तर लाईट्स लागल्यावरती अजूनच सुंदर दिसतंय. हा बघा मंदिराचा कळस आहे आणि सगळ्यात भारी इथे धबधबा आहे.
नाही का सवतकडापेक्षा छान आहे. सवतकडापेक्षा
सवतकड्यापेक्षा खोल आहे आणि इथे जायला देत नाहीत कोणाला, जाऊ शकत नाही आपण इकडे.
देतात, पण तिकडनं येतोय, तिकडनं खाली कसं उतरणार म्हणून तर कसं.
हाय,
अरे कसं
कसं वाटलं तुला आज फिरून?
एक नंबर. ताईचा बर्थडे आहे, त्यामुळे आम्हाला फिरायला गावली सगळं.
<laughs> खूप छान छान लोकेशन आहेत कोकणामध्ये, तुम्ही या नक्की फिरायला. आणि हे धूतपापेश्वर मंदिर सुद्धा बघायला या. आणि आलात तर कचरा करू नका, बस एवढंच. आणि सेफ्टी घ्या, आपलं सेफ राहा.
ते बघ.
आता आपल्याला काका आहेत ते इथले पुजारी आहेत, ते थोडी माहिती देते, ती ऐकूया.
किती वर्षापूर्वीचं आहे काय हे समजू शकतो.
आणि ते काय आहे ते सांगा.
मध्ये सूर्य, नवग्रह आणि 12 राशी, म्हणजे सूर्यमंडळ जे आपण म्हणतो ना, अंतराळ हे म्हणतो ना, ते सगळं आहे ते.
हम्म, हम्म. आणि ते हा बरोबर.
आणि याचा जर अभ्यास करणार असेल तर ह्याच्यावरनं हे समजते की हे म्हणजे काळ काळ कुठच्या काळातला आहे, काय किती वर्ष मंदिर जुनं आहे किंवा नाही सगळं समजू शकतो.
हा. आणि हे आपल्याकडे दुसरीकडे कुठे बघायला मिळेल असं?
आणि ह्या इकडे आपल्या इथे धुपेश्वर आणि दुसरं म्हणजे ह्याला संगमेश्वरला,
हा.
कर्णेश्वर.
हे कर्णेश्वरला, कर्णेश्वर मंदिर आहे ना कसब्याला, तिथे ते बघायला मिळते.
हा.
बाकी शक्यतो कुठे हे नाही आपल्या, म्हणजे आपल्या ह्या भागात तर आता बघण्यासारखं नाही, मिळत नाही बघायला.
छान माहिती दिली.
या दोन ठिकाणी फक्त आहे.
Thank you, छान माहिती दिली.
बघतो नंतर आम्ही.
इकडे एक मंदिर आहे, कामेश्वर मंदिर. हे पण शंकराचंच असणार ना कामेश्वर म्हटल्यावरती. ओ my God, मला भीती वाटते काळोखात जायला.
आत नाही जायचं.
हा ना. गाईच्या राखणदाराने त्याच्या हातून शिवलिंग भंग झाले, याला आपणच कारणीभूत आहोत या प्रायश्चित्ताच्या भावनेने कामेश्वर मंदिर बांधले आहे. राखणदेवाचे प्रतीक म्हणून ते ओळखले जाते. एखादी गाय किंवा म्हैस हरवल्यास किंवा आजारी पडल्यास तसेच दूध देत नसल्यास या मंदिरात प्रार्थना अगर नवस केल्यास पूर्ण होतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. गावात जर पाऊस पडला नाही तर पिंडीवरील मंत्रपुष्पांजलीत जलाभिषेक करून संपूर्ण पिंडी पाण्यामध्ये ठेवली तर हमखास पर्जन्यवृष्टी होते, अशी भाविकांची दृढ श्रद्धा आहे. या परिसरातील मुख्य मंदिर आणि हे श्री कामेश्वर मंदिर सर्वात जुने आहे. हो, भारी आहे. त्या मंदिराच्या मागे पण सुंदर असा धबधबा आहे आणि ह्यांनी खूप छान डिझाईन केलंय, हे सगळं नवीन केलंय, सगळी कलरिंग वगैरे सगळं नवीन केलंय माहिती. बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे वरती पुलावरती जाऊ शकतो, इथून वरती पण जाऊ शकतो.
इथून जायचं, इथून जायचं. हो.
हे बघा, वाव, कसलं भारी वाटतंय. <laughs> हे तो बघा, इकडे पण धबधबा आहे, इकडे पण धबधबा, ते मंदिर आणि तिथे पण आहे. तू आलाच नव्हतास ना, आम्ही आलो होतो.
नाही आलोय.
पण तिकडे पण धबधबा आहे, तो बघा.
ताई होती हा तू आलो तिकडे काय करताय आता?
खरंच यार, इतकं शांत स्वच्छ ठिकाण कुठे बघायला मिळेल इथे आमच्या रत्नागिरीमध्ये धूतपापेश्वर मंदिर.
नमस्कार, आता आम्ही धूतपापेश्वरला जातो.
दे, मी होतो, मी होतो, दे.
थांब ना.
आता आम्ही धूतपापेश्वर मंदिराकडून घरी निघालो आहे.
मंदिराकडून घरी नाही निघालो, आता आम्ही आलोय शांती धाब्यामध्ये.
अरे हा, ओके ओके, शांती धाबा.
अरे हा, जुईला सकाळपासून आम्ही मिस करत होतो, तर जुई आता आली आहे.
जुई आली आहे.
आणि शांती धाब्यात आलो आम्ही आणि ताईचा बर्थडे होता ना, तर आम्ही केक कापला.
ताई, ताई, बर्थडेचा केक कापला आम्ही.
हे बघा, हे बघा, केकचा मर्डर केला आम्ही. तुम्हाला पण केक घ्या.
आणि आता मस्तपैकी जेवणार आहोत आम्ही, जेवणार आणि घरी जाणार.
आम्ही रसमलाई सांगून पण त्या दुकानदाराने आम्हाला बदामचा फ्लेवर दिलाय.
ते जाऊ दे, काय नाही.
त्याला कुतवायचंय आता.
आमचा स्कॅम झालाय तो, आम्ही काही करू शकत नाही त्याला. मी पूर्णतः त्याला जिम्मेदार आहे असं म्हणणार नाही, ही पण आहे त्याच्यात जिम्मेदार.
ए, मला तर दाखवलं पण नाही.
आणि हे सगळं हिच्यामुळे सगळं झालंय. Bless you, may God bless you. Happy birthday dear Tai, happy birthday to you.